धरण उशाला अन कोरड घशाला, कवठा गावातील पाणी टंचाईची भीषण स्थिती, प्रशासन झोपेत. सन दोन हजार पंधरामध्ये विदर्भ पाटबंधारे विभागाच्या वतीनं कवठा इथं बॅरेजेसचं काम सुरू करण्यात आलं होतं. डिसेंबर दोन हजार सतरामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या प्रकल्पाचं उद्घाटनही झालं. जुलै दोन हजार अठरामध्ये धरणात दोन मीटर पाणी अडवलं गेलं होतं. सध्या देखील धरणात पाणी आहे, मात्र ते गावाला उपलब्ध होत नाही. काम पूर्ण व्हायचं बाकी असल्यामुळे गावकऱ्यांना या प्रकल्पाचा कुठलाही प्रत्यक्ष लाभ मिळत नाही. दरवर्षीप्रमाणे यंदाही उन्हाळा सुरू होताच कवठा गावाची पाण्यासाठीची तडफड सुरू झाली आहे. पाण्यासाठी लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सगळ्यांना रस्त्यावर उतरावं लागतंय. शाळकरी मुलांचं शिक्षणही यामुळे बाधित होतंय. धरण उशाला आणि कोरड घशाला ही ओळ कवठा गावाच्या दुस्थितीचं स्पष्ट चित्र उभं करते. गेल्या पंचवीस वर्षाहून अधिक काळ गावकऱ्यांनी हेच संकट झेललेलं आहे. निवडणुकीच्या काळात आश्वासनांचा पाऊस पाडणारे लोकप्रतिनिधी निवडून गेल्यावर मात्र या गावकऱ्यांना विसरतात. ना खासदार, ना आमदार, ना जिल्हा परिषद सदस्य, ना सरपंच, कुणालाही कवठा गावाच्या या पाण्याच्या प्रश्नाची फिकीर नाही. प्रशासनाने लोकप्रतिनिधींनी जाग होऊन जाग होऊन तातडीने पाणीपुरवठा सुरू करावा हीच गावकऱ्यांची एकमुखी मागणी आहे. अन्यथा या प्रशासकीय दुर्लक्षामुळे उद्रेकाची शक्यता नाकारता येत नाही. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष मुळे, बाळापूर, अकोला.
त्रास आहे पाण्याचा तुम्हाला?
बापा लयच त्रास आहे आम्हाला. आज तीस वर्ष झाले लग्नाले. आम्हाला ह्याच अं, या नदीवर यावं लागतं पाण्याला. नळच नाहीत आमच्या गावात.
आधी पाणी कसं भरायचं? असंच बसतात पहिले?
हा, कटोऱ्यानं पाणी झिऱ्याचं. आता दोन दिवस झाले, काल इतकं पाणी गंध होतं त्याचं, बिन काय मेला आता. खूप पाणी गंध होतं ते उपसून अधिक तेच पाणी भरावं लागून राहिलं. खूप आम्हाला त्रास आहे पाण्याचा.
पाण्याची सोयीसाठी काही अजून झालं नाही काही?
नाही. आरो केले बापा, ते आरोग्य अजून चालू नाही झाली गावात.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव रंजना लक्ष्मण घ्यारे.
सांगा, काय त्रास आहे तुम्हाला पाण्याचा?
आम्हाला साहेब किती वर्षापासून हा पाण्याचा असा त्रास आहे की आम्हाला या झिरेतून पाणी न्यावं लागते सारखं. इथं दोन दोन तास पाण्यात जातात. किती पाठपुरावा केले, काहीच अजून म्हणजे हे नाही होत. गावात आरो लावला तो आरोही चालू नाही एक वर्षापासून.
किती वर्ष झाले तुम्ही असं पाणी भरत?
याला तर आता आमची जिंदगी चालली सर. हां, म्हणजे आमची आता माझी वय समजा सत्तरची वय आहे, पण तीस चाळीस पन्नास वर्षापासून हेच आहे. पहिले नदीचं पाणी भरायचं, गारा मातीचं सगळं, आणि आता हे झिरेशिवाय पर्यायच नाही, कारण बोरचं पाणी क्षाराचं असल्यामुळे कोणी पेत नाही, त्रास होते त्याचा. आणि इथं सगळं गाव हे म्हणजे कंटिन्यू डेली हेच काम चालू आहे. दोन दोन तास नुसतं एका खेपीले जातात पाण्यासाठी.
ते पाणी पुरवठा योजनेमधून एक विहीर खोदून पाईपलाईन टाकलेली आहे गावात.
हा, तर ते म- म- म्हणजे पाणी पुरत नाही त्याचं, सक्सेस हो म्हणजे हे नाही होत, पूर्ण गावाला पाणी पुरत नाही, त्याच्यामुळे त्याचं काही हे नाही एवढं.
तुमचं नाव सांगा.
माझं दयाराम बोरचाटे.